नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर आम्ही चाललोय आज सांगलीला. जाता जाता म्हटलं बायका बसलेत मस्त नटून थटून फॅशन करून, म्हणलं एखादं मस्त पैकी पांडुरंगाचं गीत म्हणावं. नुसताच बडबड बड, माझं काय चाललंय तुझं काय चाललंय यात काय अर्थ नाही ना, काहीतरी पांडुरंगाचं भक्त म्हणावं. तर बघा आता आम्ही म्हणणार आहे, नीट लक्ष देऊन ऐकायचं बरं का, काही चुकलं तर आम्हाला कमेंट करून सांगायचं. चल चला मग म्हणणार आहे. पंढरपुरात त्या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्या
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवार, राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवार, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, दिली देशोदेशावर. टाळ मृदुंगाई किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकली रुक्मिणा दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडव्याला मोती नऊ लाख साजत, मोती नऊ लाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
नऊ लाख मोती इटुरायाच्या कळसाला, नऊ लाख मोती इटुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौंडी दादा आळसला, चढता उतरता गौंडी दादा आळसला. सांगतो भीमका, सांगतो भीमका, माझं लेकीच हाय नात, माझं लेकीच हाय नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
पंढरपुरात, त्या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
रामकृष्ण हरी.